ऐकून घ्या, अहो ऐकून घ्या.
दर पावसाळ्यात पाण्याखाली जाणाऱ्या Mumbai अहमदाबाद महामार्गासाठी स्थानिक भूमिपुत्रांनी आंदोलन केलंय. वसई तहसील कार्यालयाबाहेर आगरी कोळी सेनेचे जिल्हाध्यक्ष भूपेश कुडुलकर यांच्या नेतृत्वाखाली एक दिवसीय धरणं आंदोलन केलं जात आहे. Mumbai अहमदाबाद महामार्गावर होत असलेले अवैध माती भराव, तीवरच्या झाडांची कत्तल, नैसर्गिक नाल्यांवर होत असलेली अतिक्रमणं या विरोधात हे आंदोलन केलं गेलंय. महसूल प्रशासनाने पाण्याच्या नैसर्गिक प्रवाहामध्ये असलेले अडथळे दूर केले तर महामार्गावर होणारा जलभराव बंद होऊ शकतो, असं मत आगरी कोळी सेनेचे पालघर जिल्हाध्यक्ष भूपेश कुडुलकर यांनी व्यक्त केलंय.
आज धरणं आंदोलन करतोय. जो NH 8 Mumbai Ahmedabad महामार्ग आहे, हा जलभरावामुळे पावसाळ्यात बंद होतो. त्या ठिकाणी असलेला माती भराव जो भूमिमाफियांनी केलेला आहे, नैसर्गिक नाले बंद झालेले आहेत, कुठेतरी तीव्रांची कत्तल केलेली आहे आणि अनेक अनधिकृत बांधकामे आहेत. त्याच्यामध्ये RMC plant, डांबर प्लांट हेही सुद्धा आहेत आणि भर नाल्यावर बसवले आहेत. नैसर्गिक नाले जर बंद झाल्या कारणाने हा हायवे ठप्प होतो. म्हणून आम्ही इथे शासनाला निदर्शनास आणून देतो की जिथे पाण्याचा स्रोत आहे तिकडनं गेला पाहिजे तो खाडी मार्गाला, यासाठी आम्ही धरणे आंदोलन धरलेलं आहे. आताच बघितलं तर कॉन्क्रीटकरण चालू आहे, आता त्रास झालेला आहे, 5-5 6-6 तास ठप्प होत आहे. त्या दिवशी एक ॲम्ब्युलन्स अटकली, 2 ॲम्ब्युलन्समध्ये काही मृत्यू झालेले आहेत. हे प्रशासनात म्हणजे ही शर्मेची बाब आहे महापालिकेत आपलं असं होतं म्हणून. आरोग्याची सुविधा नसून जर माणसं इथे जगवायची यांना क्षमता नसेल तर मग विकास काय कामाचा या ठिकाणी. हा जो जलभराव होतो त्याला तातडीने त्या ठिकाणी जो माती भराव तो काढला पाहिजे आणि हा जर माती भराव जर निघत नसेल तर मग पुन्हा तशीच परिस्थिती या महामार्गावर होण्याची शक्यता आहे. तहसीलदार साहेबांनी फक्त गुन्हे दाखल करायला लावले माती भराव केला त्यांच्यावरती आणि तो माती भराव जसाचा तसा ठेवलेला आहे. तो ठेवल्या कारणाने तिथून पाण्याचा निचरा होऊ शकत नाही. तर तहसीलदारांना मी विनंती करतो की त्यांनी तो माती भराव काढून त्या ठिकाणी नैसर्गिक नाले आहेत ते पुन्हा चालू करावेत, अशी माझी विनंती आहे.